कुठचीही मनामध्ये शं- शंका ठेवू नका. दोन महिन्यानं तुम्ही आम्हाला कार्यक्रमाला बोलवलं तर व्यासपीठ हे असंच असणार आहे, ह्याच्यामध्ये काहीच बदल असणार नाही. त्याच्यामुळे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही. आचारसंहितेचं आचारसंहितेला देखील घाबरण्याची आवश्यकता नाही. आचारसंहितेमध्ये पंचेचाळीस दिवस जर काय अडकलं तर आपण शेहेचाळीस दिवशी करू, कारण शेहेचाळीसाव्या दिवशी देखील गुलाबराव पाटील स- साहेब देखील त्याच खुर्चीवर असणार आहेत आणि आमचं महायुतीचं सरकार देखील त्या त्याच खुर्चीवर असणार आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका. हसत मुखानं जसं आज आमचं स्वागत केलेलं आहे तसं अजून दीड महिन्याने देखील आपण सगळ्यांनी मिळून स्वागत करावं एवढीच कळकळीची विनंती करतो.